ठाकरेंच्या शिवसेनेला सत्तेत यायचं आहे पण घेत नाही, भाजपचे नेते चंद्रकांत पाटील यांचं वक्तव्य. तर पाटलांनी आमची काळजी करू नये, संजय राऊतांचं चंद्रकांत पाटलांना प्रत्युत्तर. अंबादास दानवेंविरोधात खैरे ठाकरेंकडे तक्रार करणार, खैरेंनी तक्रार करावी असं म्हणत दानवेंचं प्रत्युत्तर. तर खैरेंसाठी शिवसेनेची दारं बंद, संदीपान भुमरेंचं वक्तव्य. काही दिवसांपूर्वीच शिरसाटांची खैरेंना दिली होती ऑफर. आरोपी वाल्मिक कराडच्या एन्काउंटरची ऑफर दिली होती, निलंबित पोलीस अधिकारी रणजित कासले याचा खळबळजनक दावा. बोगस एन्काउंटरसाठी पाच कोटी, दहा कोटी आणि पन्नास कोटींची ऑफर असल्याची माहिती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवरून भाजपा आणि काँग्रेसमध्ये जुंपली. काँग्रेसनं बाबासाहेबांचा नेहमीच अपमान केला, मोदींचा आरोप. तर भाजपा डॉक्टर आंबेडकरांची शत्रू, काँग्रेस अध्यक्ष खर्जे खरगेंचा पलटवार. मुंबईतील टँकर असोसिएशनचा संप मागे कोणत्याही प्रकारची कारवाई करणार नसल्याचं सरकारकडून आश्वासन, मुंबईकरांना बराच दिलासा. Nashik मध्ये डीजेच्या आवाजामुळे तेवीस वर्षीय तरुणाचा मृत्यू, मात्र डीजेमुळे मृत्यू झालाच नाही, पोलिसांचं स्पष्टीकरण. Nagpur मध्ये चारित्र्याच्या संशयावरून डॉक्टर पतीकडून डॉक्टर पत्नीची हत्या, आरोपी नवरा आणि दिराला पोलिसांनी ठोकल्या बेड्या. अभिनेता सलमान खानला घरात घुसून मारण्याची धमकी, वरळी पोलीस स्टेशनमध्ये अज्ञाताविरोधात गुन्हा दाखल. सोलापूरमधील कुंभारी इथे एस टी बसला भीषण अपघात आणि आग, इंजिनमधून धूर येत असल्याचं प्रवाशांना उतरवलं, अनर्थ टळला.